जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदाच बातमी येत आहे Ladki bahin yojana. माननीय मुख्यमंत्री यांनी ऑगस्ट जुलै महिन्यामध्ये काढलेल्या लाडकी बहीण योजना यांचा दुसरा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. तरी पण सर्व लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची सूचना ऐका आणि लक्षात ठेवा. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहेत ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी स्क्रीनवर गेलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधायचा. ज्यांना कुणाला बघायचं आहे की आपला फॉर्म हा बरोबर भरण्यात आलेला आहे की नाही आणि अप्रुव्हल झाले का नाही, आपण लाडके बहिणीसाठी पात्र झालो का नाही, हे पाहण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि एक महत्त्वाची सूचना, याच्यासाठी शंभर रुपये फीससुद्धा लागणार आहे. सर्वांना स्टेटस दाखवण्यासाठी शंभर रुपये फीससुद्धा लागणारी आहे, ती पण सर्वांनी याच नंबरवर टाकायची आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणाचे स्टेटस कशामुळे आले नाही, कशामुळे अडकलेला हप्ता आहे लाडक्या बहिणीचा, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तरी पण तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉल करा. तसेच ज्यांना कुणाला लाडक्या बहिणीचा एकही हप्ता आलेला नाही त्यांनीसुद्धा लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपला हप्ता हा शंभर रुपयामध्ये सोडवून किंवा कसं काय आला नाही किंवा पेंडिंगमध्ये आहे किंवा आपला फॉर्म भरला गेलेला आहे का नाही हे पाहण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर टॅप करा, पटापटा मोबाईलवर घ्या आणि डायल करा आणि लवकरात लवकर जाणून घ्या की आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार आहेत, काय स्टेटस आहे आणि कशामुळे पेंडिंग आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे आणि संपूर्ण तुम्हाला माहिती ही आम्ही देणार आहोत. तरी पण तुम्ही लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपली लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार ते हे बघून घ्या. धन्यवाद.